सोलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जुळे सोलापूर येथील अक्षय सोसायटीमध्ये राहणाऱ्या 17 वर्षीय आदित्य मनोहर काटकर या तरुणाने राहत्या घरात जीवन संपवल्याचं समोर येत आहे. ही घटना आज गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी आदित्यला तात्काळ खाली उतरवून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. मिळालेल्या माहितीनुसार आदित्य सैफुल येथे लॉन्ड्रीचं दुकान चालवत होता. काही वर्षांपूर्वी वडिलांचे निधन झाले असून तो कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. आदित्यने हा निर्णय का घेतला याबाबत अद्याप कारण स्पष्ट झालेले नाही. घटनेनंतर नातेवाईक आणि मित्रांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे.